नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मी मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. आज आपण अत्यंत आंबेडकर चळवळीमध्ये महाराष्ट्रामध्ये अत्यंत नावाजलेलं नाव, ते राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा धम्माच्या चळवळीतलं असेल, की जेणेकरून जी प्रेरणास्थान की येणाऱ्या पिढीला जी प्रेरणास्थान म्हणून जे चंद्रकांत दादा चिकटे यांचं नाव घेतलं जाणार आहे, या अशा व्यक्तिमत्वाला धम्म परिषदेच्या निमित्तानं 32वी धम्म परिषद त्या निमित्तानं त्यांना धम्म पुरस्कार, धम्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला होता. योगायोगानं मी त्या ठिकाणी नव्हतो, पण आज मी त्यांची मुलाखत घेण्यासाठी त्यांच्या घरी आलेलो आहे. जे तिथं जे राहतात त्यांच्या निवासस्थानी मी आलेलो आहे. खरोखरच दादा, मी पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा जो पुरस्कार आपणास मिळालेला आहे तो पुरस्कार खरोखरच खूप महान आहे. तर दादा, मी पोलीस क्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आपला थोडासा परिचय द्या.
नमो बुद्धाय, जय भीम. मी माजी नगरसेवक चंद्रकांत नागनाथ चिकटे. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून भारतीय दलित पॅन्थरपासून रिपब्लिकन पक्षापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये गेली अनेक वर्ष काम करतो आहे आणि या मराठवाड्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराला निवारा करण्याच्यासाठी गरीब माणसाची पाठपुरावा करून धम्माचं काम करण्याच्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून या लातूर शहरामध्ये करत राहिलेलो आहे. मागच्या वर्षी लातूर शहरामध्ये तिसरी अखिल भारतीय धम्म परिषद झाली. त्यामध्ये सदस्य म्हणून काम करण्याची संधी अत्यंत चांगल्या पद्धतीनं मिळाली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी लातूर जिल्ह्यातील तमाम बौद्ध माणसांना एक तथागत महात्मा गौतम बुद्धाच्या विचारावरती माणूस बनण्याचं काम व्हावं या हेतूनं हे परिषद झाली आणि त्याचा सदस्य म्हणून काम करण्याचा मान मला मिळाला.
खरोखरच दादा, आपण ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे, धम्माचं काम असेल किंवा राजकारण असेल किंवा समाजकारण असेल, पण तुम्ही प्रथम ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धाचा ज्यावेळेस विषय येतो त्या विषयाला पहिल्यांदा तुम्ही प्राधान्य देताय. तुम्ही राजकारण, समाजकारण, बाकी सर्व गोष्टी तुम्ही बाजूला ठेवता. ह्या दोन गोष्टीबद्दल तुम्ही कधीही अग्रेसर असता. नेमकी आपल्यामध्ये ही प्रेरणा जी आहे ती प्रेरणा नेमकी कशी उत्पन्न झाली?
खरं म्हणजे 1950ला वडील कारेपूर या ठिकाणाहून अत्यंत दुर्लक्ष भागामधून या ठिकाणी लातूर शहरात आले आणि वडिलामुळंच खऱ्या अर्थानं या सामाजिक, राजकीय आणि धार्मिक चळवळीमध्ये येण्याचं खरं म्हणजे मानस मिळालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा इतिहास खऱ्या अर्थानं या आम्हाला लहानपणापासूनच आमचे वडील बंधू एम. एन. चिकटे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या कॉलेजला औरंगाबाद या ठिकाणी होते. त्याच्यामुळं बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्ध या दोघांच्या विचारातूनच खरं म्हणजे मला प्रेरणा मिळण्याचं काम झालेलं आहे.
खरोखरच त्यांनी म्हणजे RPI Athawale गट जे आज आपल्या भारत देशाचे राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब आहेत, आठवले साहेबाच्या RPIमध्ये ते महाराष्ट्राच्या बॉडीवरती कार्यरत आहेत. पण ज्यावेळेस ते सर्वसामान्यांचा विषय येतो त्यावेळेस ते राजकारण बाजूला ठेवून, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, की पहिली त्यांची भूमिका असते की पहिल्यांदा त्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला आहे त्या ठिकाणी धावून जाण्याचं ते काम करतात. ज्या पद्धतीनं त्यांना आता जे पुरस्कार भेटलेला आहे तो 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 पुरस्कार अत्यंत महत्त्वाचा पुरस्कार मानला जातो की जेणेकरून 32वी धम्म परिषद आणि त्या धम्म परिषदेमध्ये धम्मभूषण पुरस्कार हा त्यांना मिळालेला आहे. खरोखरच दादा, आता येणाऱ्या काळामध्ये जे आता म्हणजे सोशल मीडियाचं युग आहे, इंटरनेटचं युग आहे, ह्या युगामध्ये की जे की येणारी जी न्यू जनरेशन आहे, नवीन पिढी आहे, त्या पिढीसाठी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, जेणेकरून मुक्ता साळवे असेल, फातिमा शेख असेल, ह्यांची विचारधारा घेऊन आपण चळवळ केलेली आहे, राजकारण केलेलं आहे. तुम्ही नगरसेवक पण ह्या ठिकाणी आपण राहिलेला आहात महानगरपालिकामध्ये. तर दादा, आंबेडकरी अनुयायांसाठी आणि भारतवासियांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
काय नाही, म्हणजे युद्धाकडून बुद्धाकडे जाण्याचा एक तथागताचा हा जो अष्टांगिक मार्ग आहे, या मार्गानं जाण्याच्यासाठी तमाम भारतातील बौद्ध समाजाने खरं तर भगवान बुद्धापासूनच शांतता, समता प्रस्थापित करण्याचा हा जो भगवान बुद्धाचा धम्म आहे, या धम्माची खऱ्या अर्थानं म्हणजे मूलमंत्रच आहे की माणसाला माणूस बनवण्याचं हे केंद्र आहे आणि माणूस बनण्याच्यासाठी तथागत महात्मा गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग हे खऱ्या अर्थानं सुलभ आणि सुखाचा या मानवा पृथ्वीवरल्या प्रत्येक मानवासाठी हा मूलमंत्र अत्यंत महत्त्वाचा.
खरोखरच दादांनी ज्या पद्धतीनं त्यांनी हे केलं आहे, तर दादा ह्या पुरस्काराला आपण साजेल असं आम्हाला उत्तर अपेक्षित आहे की जेणेकरून धम्मभूषण पुरस्कार देऊन तुम्हाला सन्मानित केलेला आहे, तर त्याला तुम्ही कशा पद्धतीनं बघताय?
नाही नाही, खरं म्हणजे वटफळी गाव यवतमाळ जिल्ह्यापासून 32 किलोमीटर अंतरावर आहे. त्या ठिकाणी भंते सुमेध बोधी हे गेल्या 32-30 वर्षापासून धम्मपरिषदा घेत आहेत. आणि खरं म्हणजे लातूर शहरामध्ये धम्माचा माझा सहवास आला ते उपाले थेरो महाथेरो हे वैशाली बुद्धविहारामध्ये मी 6वी 7वीला असताना खूप अत्यंत लहान वयामध्ये त्यांच्याकडून धम्म शिकण्याचा एक मला खूप मोठी संधी प्राप्त झाली. लहान असल्यामुळे त्यांच्यासोबत राहून वंदना म्हणणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ह्या ज्या आल्यात त्याचं सार्थक म्हणून वटफळी या ठिकाणी धम्मपरिषदेला मला बोलवण्यात आलं सुमेध भंतेजींनी आणि त्या ठिकाणी धम्म पुरस्कार देण्याचा या ठिकाणी मला मान दिला त्यांनी. आणि खूप मोठी धम्मपरिषद असते, जवळपास 20,000 लोक त्या धम्मपरिषदेला उपस्थित राहतात. पुरणपोळीचं जेवण देशामध्ये कुठं होत नाही, परंतु वटफळी या गावामध्ये यवतमाळ जिल्ह्याच्या नेर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पुरणपोळीचं जेवण 20,000 लोकांना खूप मोठी धम्मपरिषद 2 दिवसाची असते. आणि या ठिकाणी मला त्यांनी हा धम्मभूषण पुरस्कार देण्याचा खरं म्हणजे एक मला येणाऱ्या पुढच्या जीवनामध्ये धम्मामध्ये आणखीन काम करण्याच्यासाठी ही एक प्रमाणपत्र दिलेलं आहे. आणि म्हणून आता राहिलेलं आयुष्य आता 64 वर्षे वयाचे होत आहेत. बाबासाहेब नामांतराच्या चळवळीपासून आत्तापर्यंत पक्षामध्ये काम करत असताना, सामाजिक संघटनेमध्ये काम करत असताना 80% या ठिकाणी समाजकारण आणि 20% राजकारण या मूलमंत्रामधूनच आपण काम केलेलं आहे. आणि उर्वरित आयुष्य जे आहे ते माझा मानस आहे की या लातूर शहरामध्ये, या लातूर जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं बुद्धविहार उभं करण्याच्यासाठी माझी एक मनाची तयारी झालेली आहे. त्याच्यासाठी या ठिकाणच्या सर्वच आमचे जे आनंद लांडगे असतील, लक्ष्मण कांबळे सर असतील, अशोक कांबळे सर असतील, बाबासाहेब गायकवाड असतील, मोहनराव माने साहेब आहेत, रमेश कांबळे, कमलाकर उबाळे, बालाजी कांबळे सभापती यांच्यासह बसवंतप्पा उबाळेसहित अनेक या ठिकाणचे लातूर शहरामधले धम्माचे सर्वच अध्यक्षीय मंडळ आणि धम्माचे सर्वच आमचे सहकारी आहेत. त्यांच्या माध्यमातून नव्यानं काहीतरी या ठिकाणी माणसाला माणूस बनवण्याचं केंद्र उभं व्हावं या दृष्टिकोनातून उर्वरित आयुष्यामध्ये काम करण्याची मला प्रेरणा या धम्म पुरस्कारामुळे मिळालेली आहे.
खरोखरच पोलीस क्राईम न्यूजच्या लाईव्ह प्रेक्षकांना अत्यंत चांगलं त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि धम्मभूषण पुरस्काराला साजेल असं उत्तर आपल्याला मिळेल ही अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि पोलीस क्राईम न्यूजचे माझ्यासोबत लहूकुमार शिंदे पण माझ्यासोबत आज दादांच्या भेटीला आलेले आहेत. आम्ही ह्या ठिकाणी येऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. शुभेच्छापर आम्ही त्यांची मुलाखत पोलीस क्राईम न्यूज लाईव्हवर प्रकाशित करतो. ते मुलाखत आपण पहा, कशी वाटते का आपली कमेंट करून आम्हाला कळवा आणि जेणेकरून पोलीस क्राईम न्यूज लाईव्हला आपण भेट देचाल, वेबसाईटला भेट देचाल. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.